देऊळगाव राजा येथील महामना लॉन्स येथे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील महायुती कार्यकर्ता संवाद मेळाव्याला शिवसेना नेते खासदार प्रतापरावजी जाधव, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी संबोधित केले. आगामी काळात एकदिलानं काम करूया, महायुतीचा विजय खेचून आणूया असा विश्वास महायुतीच्या प्रमुख मान्यवर मंडळी यांनी याप्रसंगी व्यक्त केलाय. तसेच महायुतीच्या अन्य प्रमुख मान्यवर मंडळी यांनी मार्गदर्शन केलंय. सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाचे विचार आणि कार्यप्रणाली तथा तत्वांशी प्रामाणिक राहून आगामी लोकसभा निवडणुकीत ताकदीनं काम करण्याच्या सूचना महायुतीच्या नेते यांनी करत कार्यकर्त्यांना केलेल्या कामाचं नक्कीच मोठ्या यशात रूपांतर होईल अशी ग्वाही महायुतीचे नेते मंडळी यांनी दिली आहे. यावेळी माजी खासदार सुखदेवराव काळे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, माजी आमदार तोताराम कायंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी, शिवसेना जिल्हाप्रमुख बळीराम मापारी, भाजपचे नेते विनोद वाघ, भाजपा विस्तारक मोहन शर्मा, राष्ट्रवादीचे रियाज खां पठाण, कवाडे गटाचे विजयजी गवई, राष्ट्रवादीचे शंतनू बोंद्रे, दीपक भाऊ बोरकर, डॉक्टर सुनील कायंदे, राजीव भाऊ शिरसाट, कविश भाऊ जिंतूरकर, संतोष खांडेभराड, अनिल चित्ते, संजू मुंडे, सदाशिव मुंडे, दिलीप झोटे तथा सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, आज 24 तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.